मराठवाड्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठणचं नाथसागर जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. त्यामुळं आज 9 सप्टेंबर 2024 रोजी पैठणची पाणी पातळी सकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार 97.50% जाऊन पोहोचलेली आहे आणि सांडव्याद्वारे गोदावरी पात्रामध्ये 3144 क्युसेक्सचे पाणी सोडण्यात येणार असल्याचं धरण प्रशासनानं सांगितलेलं आहे. याबाबतचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये समोर घेणार आहोत. मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असलेल्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 97.50% झाला असून आज दुपारी 1 वाजता धरणामधून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितले आहे, आज सकाळी 6 वाजता जायकवाडी प्रकल्प नाथसागर जलाशय 97.50% क्षमतेनं भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या पाण्याची आवक देखील सुरूच आहे. आज घडीला जायकवाडी धरणामध्ये आवक ऊर्ध्व भागातील धरणामधून येणारी आवक बघता आज जायकवाडी धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदी पात्रात 3144 क्युसेक्स वेगानं विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला एकूण 6 दरवाजे प्रत्येकी 5 फुटाने उघडण्यात येणार असून एकूण 3144 क्युसेक्स विसर्ग होणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल असेही कळवण्यात आलेले असून तरीही कुणीही गोदावरी नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठल्याही जीवित अथवा वित्तीय हानी होऊ नये यासाठी करता नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यासह अभियंता विजय काकडे यांनी केली आहे. पुणे, नाशिक, इगतपुरी भागामध्ये यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळं जायकवाडी धरण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्येच पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. त्यामुळं मराठवाड्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मराठवाड्याची तहान भागवणारं हे धरण भरल्यानं मराठवाड्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मात्र मागच्या काही आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्यांना देखील सरकारने तात्काळ मदत द्यावी अशी देखील मागणी होत आहे. मात्र आता जायकवाडी धरणामधून गोदावरी नदीपात्राला पाणी सोडवण्यात येणार आहे. त्यामुळं स्थानिकच्या पोलीस स्टेशनमधून त्याचबरोबर कोतवाल आणि ग्रामसेवकाच्या मार्फत गोदावरी पट्ट्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कुठलीही जोखीम पत्करून गोदावरी पत्रामध्ये जाऊ नये असे आव्हान देखील करण्यात आलेलं आहे. असं आव्हान जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या वतीने देखील करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेणे महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. तुर्तास इथंच थांबूया. आपले असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. इथंच थांबूया. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद.